हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा. तर आता माझी चहा वगैरे झालेली आहे, मस्त फ्रेश झालेली आहे. आणि आज मी एका नालायक मुलाबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. अय खाली येऊ नको, फॅन आवाज करतोय. <laughs> तर मी आज म्हणजे आणि हे खरं आहे आणि काही मुलांचे डोळे उघडावे म्हणून आहे. तर विचार करा हा व्हिडिओ बघून की तुम्हाला काय करायचं आहे ते. तर फ्रेंड्स, एक छानशी फॅमिली होती, मस्त छोटीशी फॅमिली होती, खूप सुखी समाधानी फॅमिली होती. आणि त्या फॅमिलीमध्ये नवरा बायको, त्यांचे दोन मुलं, म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी, खूप सुखी छान परिवार होता. अचानक असं वादळ आलं की त्याच्यामध्ये त्या घरातली लेडीज गेली, आत्महत्या केली. ती गेलीच्या नंतर मग ती मुलगी सहावी सातवीला होती, मुलगा अठरा वर्षाचा झालेला होता, त्याच्यामुळं मुलाचं लग्न लग्न जस्टच झालेलं होतं, जस्ट मुलाचं लग्न झालेलं होतं, एक दोन तीन महिने झाले असतील. मुलगी होती सातवी सातवीला, तेवढ्यात ती आत्महत्या करून ते लेडीज गेली. कुटुंब उघड्यावर आलं. कुटुंब उघड्यावर आल्याच्या नंतर मग असे किस्से घडले. त्या महिलेने तिच्या नावावरती बँकेत जे काही पैसे होते तर त्या मुलाने वडिलाची जबरदस्तीनं सही घेतली. ती मुलगी अठरा वर्षाची नसताना बहिणीची पण सही घेतली, सगळे पैसे काढून घेतले अकाउंटमधून. आणि नंतर दोन दिवसांनी वेगळा राहिला बायकोला घेऊन. ती लहान मुलगी आणि तिचा बाप, त्या दोघांना वेगळं ठेवलं. मग नंतर पूर्ण सांगत बसणार नाही आहे मी, थोडी थोडी सांगते तुम्हाला, मग मधली आदली सांगून देते. मग नंतर ती मुलगी आठवीला गेली. मग चुलत्या मालत्यांनी तिचं लग्न करून दिलं, म्हणजे जसला बी येईल तसल्यासोबत तिचं लग्न करून दिलं.
कारण हुंडा नको द्यायची गरज नाही, भांडे कुंडे द्यायची गरज नाही, संसार कुठल्याच द्यायची गरज नाही, आयतंच रेडीमेड फक्त लग्न लावून काढून द्यायचं. तर त्या मुलीचं ते केलं. नंतर हळूहळू मग त्या मुलीचे वडील दारू प्यायला लागले. दारू पिऊन पिऊन त्यांचा लिव्हर खराब झाला. लिव्हर खराब झाल्याच्या नंतर मग तरी पण बऱ्यापैकी चांगले होते. मग अक्षरशः राजा माणूस होता तो. काय राजा माणूस कधीही स्वतःच्या मुलांना कुठल्याही गोष्टीची काही कमी पडू दिली नाही. प्रत्येक गोष्ट जाग्यावर आणि सोन्याचा घास खायला भेटत होता. अंग झाकायला अंगभर भरपूर कपडे होते. आणि त्याच माणसावरती अशी वेळ आणली त्या मुलांनी, नीच मुलांनी बरं का, नीच आणि टाकून दिलेल्या मुलांनी त्याच वडिलावरती अशी वेळ आणली की तो माणूस गावामध्ये अक्षरशः भीक मागून खात होता. हं? जो माणूस एवढा पण कपड्याला डाग पडू देत नव्हता, पांढरे शुभ्र कपडे घालणारा माणूस, अख्खं गाव त्याला नवाजायचं की किती कमवलं आणि कसं कमवले. हं? त्या माणसाला ह्या मुलानं भीक मागायला मजबूर केलं स्वतःची आई मेल्यानंतर. त्या मुलीचं लग्न करून दिलं, ती नवऱ्याच्या घरी गेली, वडील एकटा पडला. मुलगी होती तोपर्यंत काही करून खायला घालायची, स्वतः खायची, झालं. परंतु जर मुलगी गेल्याच्या नंतर त्या माणसाने रात्रंदिवस पिऊन स्वतःला खायला घासभर भेटत नव्हतं, नुसतं प्यायचं नुसतं प्यायचं, त्याच्यानी त्याचं लिव्हर खराब झालं. तरी पण दोन वेळा त्या मुलीनं ॲडमिट केलं, स्वतः येऊन त्या वडिलाला ॲडमिट करायची, व्यवस्थित सगळं हॉस्पिटलमधलं करायची आणि नंतर ती बरे झाले, घरी आणून सोडून परत ती जायची की परत तिचे वडील तीच प्यायचं. आणि त्यांना तर डॉक्टरांनी सांगितलं होतं प्यायचं नाही म्हणून, पण तो माणूस टेन्शनमध्ये एवढा हे झालेला की त्याला दारूशिवाय लत लागलेली, ती व्यसन काही केलेली सुटना. मग मुलगा सांभाळत नाही, सून सांभाळत नाही, म्हणून ती अक्षरशः गावामध्ये कुणाकडेही भूक लागली की भीक मागायचं.
भीक मागून तो माणूस दिवसाला कोरभर अर्धी भाकरी खात असेल. परत प्यायचा, परत कुठं पण पडायचा, कुठं पण हे व्हायचं. मग नंतर तर शेवटचा स्टेज, खूप तब्येत खराब झाली. परत फोन आले, मुलीला फोन वगैरे केल्याच्यानंतर मुलगी आली. मुलीनं परत डॉक्टरकडे नेलं, ॲडमिट केलं, सलाईन लावले, सगळं केलं. त्या टायमिंगला डॉक्टरने सांगितलं लास्ट स्टेज, आत्ता जर ह्याच्यानंतर दारू पिले तर हे गेले म्हणून समज. मुलीनं खूप समजवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं एकच वाक्य होतं की माझी बायको मला आणून द्या. जी गेलेली आहे स्वर्गामध्ये, तुम्हाला होती तोपर्यंत तिची किंमत नव्हती. तुम्ही तिला मरणाची मारहाण करायचा, तुम्ही तिला त्रास दिला, तिला मजबूर केलं तिला आत्महत्या करण्यासाठी. आणि आता कशाला पाहिजे तुम्हाला बायको? आणि कशी आणून देणार? शक्य आहे का ती बायको? मेल्यावर तुम्हाला तिची किंमत, व्हॅल्यू समजली. जर जिवंतपणी समजली असती तर आज ती जिवंत असती, सगळं कुटुंब चांगलं असतं. त्या मुलाची आणि सुनेची अशी वागायची हिंमत होती नाही. नंतर तिनं एवढे हात जोडून रिक्वेस्ट केली, विनवण्या केल्या की पिऊ नका आता, लॉक डॉक्टरांनी लास्ट चान्स दिलाय. नाही नाही म्हणून परत त्या माणसाने प्यायला सुरुवात केली आणि एका जाग्यावरती बसला, एका जाग्यावरती बसला. मग मुलाने त्या गोष्टीचा चान्स मारला. एका जाग्यावरती बसल्यानंतर त्यांची पेन्सिल यायची, त्याचे पैसे घेतले, प्लस त्यांच्या नावावरती घरकुल आलं, त्याच्यासाठी सह्या घेऊन घर बांधून घेतलं. तोपर्यंत त्यांना घरात राहू दिलं, बरोबर. घर बांधून झालं की लगेच सुरू झालं, सडायला लागला, घाण करायला लागला, मरणा जाईना, इथंच राहायला लागला. मग तुम्हाला त्यांचे पैसे घेताना घाण वाटत नव्हतं, त्यांच्या नावावरचं घर आलेलं घर बांधून घेताना तुम्हाला लाज वाटत नव्हती, तवा घाण वाटत नव्हतं. त्याच्याच घरात राहतात, त्याच्याच पैशावर जगता आणि तुम्ही त्यालाच म्हणता की जाईना मरणा, घाण करायला लागला. त्या माणसाला इतकं परेशान केले की अक्षरशः त्या माणसाने म्हणजे जगण्याची इच्छा सोडून दिली. फ्रेंड्स, विचार करा की एका नालायक मुलानी वडिलाला भीक मागायला सुद्धा लावली गावामध्ये. गावात त्याला भीक मागून खायला मजबूर केलं फ्रेंड्स.
तर मला हे सांगायचं आहे की एक एक मुलं सून इतके नालायक असतात आणि एकेकाचं कुटुंब एवढं चांगलं असतं, कुणाची नजर लागून सगळं उद्ध्वस्त होतं आणि सगळ्याचं आयुष्य बरबाद होतं. फक्त मुलाचं आयुष्य चांगलं होतं. का? तर तो नालायक आणि निर्दय आणि कठोर असतो म्हणून मुलाचं चांगलं होतं. पैसे सगळे काढून घेतले, सह्या घेऊन, गोड बोलून, हं? आईच्या नावावरचे पैसे काढून घेतले, वडिलांकडनं त्यांची प्रत्येक महिन्याला पेन्सिल आली की सगळे पैसे घ्यायचा. नंतर त्यांच्या नावावरती घरकुल आलं मंजूर होऊन की लगेच त्यांना कुठं कुठं घेऊन सह्या वह्या नेऊन वगैरे सगळं घर बांधून घेईपर्यंत त्यांना घरात ठेवून घेतलं आग्रहाने. आणि परत असा प्रकार सुरू केला की त्या बिचाऱ्यांनी मरणं पसंत केलं. ज्या वयामध्ये त्याला जावाई, सून, नातरुंड बघायचे होते, एवढ्या तरुण वयामध्ये तो माणूस स्वतःचा जीव त्याग करून मरून गेला. म्हणजेच अशी नालायक मुलं असावीत का? असावीत का असे नालायक मुलं की जे आपल्या स्वतःच्या आईला मरायला मजबूर करतील आणि वडिलांना भीक मागायला मजबूर करून वडील मेला तरी त्यांना कळलं नाही. उठून सकाळी नाश्ता, चहा, पाणी, आंघोळी सगळं केलं आणि नंतर मेलेलं दाखवलं. कसं शक्य आहे सांगा? जो माणूस रात्रंदिवस इवळतो, घोरतो किंवा हालचाल करतो तो माणूस तुम्ही सकाळी उठल्यापासून अशा इथे होतं ती काय असं वेगळ्या रूममध्ये नव्हतं. दोन रूम आणि बाहेरचा हॉल, हॉलमध्ये जो माणूस झोपलेला आहे, रोज इवळतो, रोज हालचाल करतो, खाकरतो, खुकरतो तो माणूस. आणि तुमचं तर सगळंच हॉलमधून आहे, वॉशरूमला जाणं हॉलमधून आहे, आंघोळीला जाणं हॉलमधून आहे, किचनमध्ये जाणं हॉलमधून आहे, बेडमध्ये जाणं हॉलमधून आहे, तर तुम्हाला तो माणूस मेलेला कसा माहिती नाही? तुम्ही मस्त आंघोळी केल्या, खाऊन पिऊन घेतलं आणि नंतर परत लोकांना बोलवून आणून दाखवलं की मेले म्हणून. तर एवढे निर्दय नालायक लोक असतात आणि असे पापी मुलं कुणाच्याही जन्माला म्हणजे कुण कुणाच्याही आयुष्यात असे पापी मुलं येऊ नये. आणि हे खरं आहे, बाकी ज्याची त्याची मर्जी, पण काही गोष्टी आता नाहीत मनात राहत. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि तुम्ही तुमच्या आईवडिलांची काळजी घ्या, कारण सगळं भेटते हो, आई वडील भेटत नाही, आई वडील भेटत नाहीत. आणि ज्याला कळले त्याच्याकडे नाहीत आणि ज्याच्याकडे आहेत त्याला कधीच कळणार नाही. हे माझं वाक्य खरं आहे. तर चला, कळणे समजदाराला इशारा काफी.